जय भीम, नमो बुद्धाय. मी कानी बँकेचं खातं काढायसाठी आली होती, पण कानी कागद ते काही चालत नव्हती. मग का नाही मी दोन तीन तीन चकरा मारल्या मी, तर ते माझं अपडेट म्हणजे अपडेट कार्ड नव्हतं, म्हणजे कार्ड जन्मतारीख आणि ही याची आपलं काय म्हणतात ते आधार कार्डाची तारीख बरोबर नव्हती. म्हणजे कशामुळे नव्हती, तर मग ती आधीच आधार कार्ड आधी काढून घेतली तर अंदाजे टाकली होती. मग आता ती गावाकडून माझ्या माहेरकडून ते जन्माची तारीख काढून आणली, तर त्याच्यावर आलं आहे आणि याच्यावर आलं आहे. मग त्याच्यामुळं मी 3 दिवस झाले चकरा मारा लागले, तर का मा मेळच बसेना. मग मेळ बसेना तर मग का नाही मेळ बसेना माझा. हां, मी कोण होते, मग मेळ बसेना माझा. तर मग मी काय केलं, आले माझ्या मुलींना म्हणलं, तर त्या कोणीच काय कोणालाच माहितीच नव्हती असं म्हणजे मना समज. मग त्या काही कानावर घेऊ लागल्या नव्हत्या. तर मी म्हणलं बाबा चला म्हणलं आपण तरी करून घेऊ म्हणलं, असं काय कागदपत्र जास्त लागायचे. मग मी माझ्या मुलीच्या घरून, मोठ्या मुलीच्या घरून निघली तर बिग बाजारात म्हणजे तिथं भाजीपाला होता तिथं आली. तिथून जो रस्ता सरळ धरला तर मग मी कुलकर्णी गार्डनकडे गेली. कन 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 कुलकर्णी गार्डनकडे गेली. आणि मग तिथून गेले की लगे मग पुढे समोर एका माणसाला विचारलं की अपडेट कुठे होते भाऊ, तर ते बोलले की तुम्ही डबल समोर जा. तर त्याने नाव बँक सांगलं पण नाही कळणार मला. तर मग ती बिल्डिंग दाखवली त्यानं, कोणती म्हणजे जरा डेंजर होईल होती ती बिल्डिंग दाखवली. मग कन कन मी कानी रस्ता पार केला, रस्ता पार केला आणि गेले मी. मग तिथं थोडा वेळ बसली. मग साहेबाला बोलले मी की साहेब, माझं आधार कार्ड हे करायचं, अपडेट करायचं, मग होईन का? तर ते साहेब बोलले की ताई तुमचं होईन होईन. तर मग मी आणखीन आले, थांबा म्हणत थोडा वेळ. मग मी काने म्हणलं बाहेर बसते मी, तर मग बसा म्हणत. मग बाहेर बसले मी. तर मग बसले तर मग एका बाईचं आणखीन करायचं होतं, पण त्या बाईला पण पण ती लई वेळची आली होती. मी एकाने 11 वाजतापर्यंत आले, म्हणजे रविवार शनिवार होता ना, मग अर्धा दिवस होता, पण मला सकाळी माहीतच नव्हतं ना ती बँक. तर मग बसले तसं तर झोपली झोप लागून गेली. कार्यक्रम होता शाळामध्ये, तर मग माझी मोठी मुलगी शाळेत, मग त्या पोरीच्या साठी मुलीच्यासाठी मग ती इथंच राहून गेली. मग तशीच मला झोप लागून गेली. मग आले ती, त्याच्यानंतर आले तर मग मग उठली मी, म्हणलं बाई कसं करायचं. तर मग ती काने जराशी मला म्हणली की नाही होणार. मग असं मग माझ्या मनात रागच. 3 दिवस झाले मी 3-4 दिवस याच्याकडे फिरले. मग याने डायरेक्ट म्हणायचं तर न माहिती नाही काय ना. तर मग मी काय केलं, नको म्हणलं बाबा. मी उठली कना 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 उठली, जेवण कर जेवण कर. मी काय केलं नाही, लगे उठली मी आणि लगे निघली. निघली कना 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 की 2-3 किलोमीटर पायी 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 आली मी एकटी. आले तर मग तिथं बँक दिसली. तिथे बँक दिसली तर मग त्या माणसाला विचारलं, त्या माणसानं खून दाखवली मला, म्हणे त्या बँकेमध्ये जा म्हणे तुम्ही. मग आता पक्क रस्ता पार करायचा होता. रस्ता खूप भयंकर, म्हणजे अशी माणूस जायला त्यातून हे नव्हती, एवढी गर्दी होती. इकून बी इकून बी इकून बी इकून बी, म्हणजे अशी होती. तर म्हणलं बाबा आता याच्यात कसं जायचं बाबा आपण. मग लगेच थांबले थांबले, जरासं काहीतरी झालं की लगेच इकून हात लावला असं, लगेच गेली तिकडून गेली. पुढचा मग रोड तो पुढचा करायचा करायचं. मग तिकून का नाही मग ते सिग्नल पडलं, मग गाड्या थांबल्या, मग तेव्हा ते गेले. मग तिथे मी विचारलं तर मग ते म्हणले, तर मग आणखीन थांबली थांबली मी आणि म्हणलं बाबा की आता आपण कसं, मग ते तर म्हणले की होते, पण आणखीन घोर की आपण तर वाशिम जिल्ह्याचे तर मग इथं कसं काय अपडेट होणार. मग गडीभर थांबली. मग म्हणजे ते काय बोलले की थांबा ताई, ते का नाही जेवायला गेले, मग नंतर तुम्ही ते जेवून आले की मग तुमचं करून देतील. मग त्याने नाव नोंदणी केली. नाव नोंदणी केली तिथं तर मग घडीभर बसले मी. तर मग आणखीन काय झालं तर म्हणजे अर्धा दिवस होता ना मग त्याच्यामुळं. तर ते बोलले डबल येऊन दारी, मग डबल गेले की साहेब काय मिळेल, इथं बसून राहिलेली आहे मी, तुम्ही म्हणले तर मग आले काच काय काय चालू आहे आमचं, काय करता का नाही करता ते. मग म्हणत हो म्हणत ताई दम घ्या म्हणत. मग लगेच तो मोठा साहेबच आला बाहेर, म्हणे ताई म्हणे तुम्ही ना म्हणे आता टाईम झाला म्हणे माझा, एक तर अर्धा दिवस आहे म्हणे, आणि एक तर साईट जाम आहे म्हणे, खूप हे ना म्हणजे हे करण्यात आलं म्हणून जाम आहे म्हणे, वरतूनच नाही म्हणे त्याला हे का काय माहिती बाबा मला ना तर नाही कळत. मग पण ते म्हणजे टाईम या लागले, म्हणजे या लागले म्हणून आपण करायला लागलो ना. मग का नाही गेले मी. मग थांबले थांबले बाहेर, मग डबल आले ते. मग म्या म्हणलं वाशिम जिल्ह्याकडलं होणार ना, तर म्हणत हो होणार म्हणत. पण म्हणलं पण हे कागद पहा म्हणलं तुम्ही कसं काय मिळते. मग त्यांनी कागद पाहिले पूर्ण. तर म्हणलं मग होणार का, तर म्हणे तुम्ही कुठे जर असल्यात तर अख्ख्या महाराष्ट्रात जर कुठे असल्या म्हणे तर कुठे ना कुठे ऑनलाईन राहते, कुठे ना कुठे होणारच आहे. हां, कोणाला मी हे हेड टाकायला आले ना मोठा. तर मग का नाही थांबत असतील तर थांबत असतील. हं? हं?
मग मला सांगा. तर मग काय ते नाही केलं तर मग म्हणे, मग ते आले साहेब म्हणत की आज का होत नाही बाबा, तुमचं नाव नोंदून घेतलं, तुम्ही लवकर आले नाही. तर म्हणलं साहेब, मी ध्रुवनगर तिकडे लांब राहते मी, म्हणजे काय बिग बाजारून आले म्हणलं. तर म्हणत मग तिकडं नाही का तुम्हाला? तर म्हणलं मला पत्ता दिला, त्याच्यामुळं मी आले. मग बरं म्हणत, आता पण होणारच नाही म्हणत, तुम्ही का नाही सोमवारी म्हणत येऊन जा, ते बी 10 तेव्हा 11 इतक्यातच पहिला नंबर तुमचा लागून जाईल. मग म्हणलं साहेब, पैसे किती लागतील? पूर्ण विचारून आले मी. तर मला 100 रुपये लागतील तुम्हाला. म्हणलं ठीक आहे. मग आता पहा, मग मी तिकडून जे आली तर मग म्हणजे तिकडे रस्त्याकडूनच म्हणजे सरकीच आली. म्हणलं बा आपल्याला डोळ्यासमोर तर येईना की शाळा, आपलं मालक कुठं राहतात म्हणून शाळा मग डोळ्यासमोर तर येईना, ते कुंकड जावं लागतं कुंकड नाही. डायरेक्ट आली तिकून तर तो रोड आला तसाच, मग असा रोड धरला, त्या रोडानं कना कना आली तर तो बी रोड गेला. मग आता इकडे भूल चूक भूल झाली. मग एका साहेबाला विचारलं, म्हणजे याला त्याला नको विचारायले. मग साहेब होते तिथं मधात, म्हणजे त्यांचं काहीतरी हापूस काहीतरी होतं. मग तिथे विचारलं, म्हणलं साहेब, म्हणलं कालेज रोडला मोठी शाळा आहे म्हणलं, ती शाळा आता माहीत आहे का? माहीत पण नाही ना या शाळाचं नाव पण ध्यानात बी नाही राहत. तर म्हणले एक तिकडं आहे शाळा आणि एक इकडे आहे शाळा, तुम्हाला कोणती पाहिजे? म्हणलं इकडं. म्हणा सरक्या रोडनं जा म्हणा तुम्ही. मग सरक्या रोडनं कना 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 आले मी, तर मग तो रोड संपला. अन मग जेव्हा ह्यो आम्ही ज्या रोडनं येत होती मुलगी, माझ्या मुलीची मुलगी शाळेत आणून घालत होती ना, त्या रोडनं आली तर मग ते ओळख आली ना मला, म्हणलं नाही गडे. मग कना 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 इथे येऊन आली. इथं आली तर मग इथं बसली. मग इथं काय केलं, मग आमच्या घरचे म्हणा थोडं जेवण करणं, जेवण करणं थोडं. तर नाही नाही म्हणलं, नाही म्हणत कर म्हणत जेवण. मग का नाही थोडी का नाही खिचडी होती ना, मी खिचडी थोडी खाल्ली, म्हणजे नाही धकणार खिचडी पण तरी खाल्ली मी. खाल्ली न मग म्हणत बस आता. मग पाऊस चालू झाला थोडा. तर पाऊस चालू झाला तर मग म्या म्हणलं आता काय करा, मग मी इथं बसली. चला म्हणलं बसून तरी घ्या, मग असं हेडू तरी काढावं म्हणलं. तर पहा बघा, ही शाळा आहे ना पूर्ण, हा बाई ही इकडे शाळा आहे, आहे का पूर्ण शाळा आहे बाई इकडं, तुम्हाला दाखवते इकडं. हे ना बाई पूर्ण शाळा आहे, मोठी शाळा आहे बा. तिकडं पण आहे बा, ते तिकडं पण आहे पूर्ण शाळा. म्हणून का नाही आता बाई पा इथं का नाही कबूतर खा लागले काहीतरी. हे ना कबूतर खा लागले. हा बाई शाळा आहे, मोठी शाळा आहे, मोठी शाळा आहे. ते बाई शाळा ते हे ना मोठी शाळा आहे. मग इथं आले मी, थोडा वेळ बसले, पाय कबूतर खायला आले. तिकडं लांब शाळा आहे.
बरं बाई, शाळा आहे, पूर्ण शाळा आहे. ही गाडी शाळाची. हे मुलांचे, छोटे छोटे मुलांचे आहेत शाळा या. पूर्ण शाळा आहे. त्याच्यामुळं मी आले आता इथं. तर मग आता कानी जरासं पाऊस उघडला ना, तर मी जाणार आहे घरी. बहीण भावांनो, हेडी जर आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा. माझ्या बहीण आणि भावांनो, तुम्हाला सांगते, आवडली तर पाय बघा शाळा किती मोठी आहे बरं का. बघा. म्हणजे दोन तीन मजली शाळा आहे, असं नाही मला का वाटते दोन तीन मजली का चार पाच मजली वाटते शाळा ही. पण मी काय एकदा आली होती, म्हणजे माझ्या मोठ्या मुलीची मुलगी घालायला दोनदा तीनदा आली होती शाळा टाकायला, इथं आणून सोडलं या. तर मी दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर का दुसऱ्या मजल्यावर गेली होती, तेवढी माहिती आहे मला. तर आता मी बसलेली इथं आहे. ही कानी गाडी इथं लावली आणि मी कानी इथं बसलेली आहे. खुर्ची टाकून दिली मला. खुर्ची टाकून दिली मला, मी बसली इथं. चला मग, चला मग, बाय बाय, येतो.